श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मनःपूर्वक स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका अद्भुत आणि प्रेरणादायी विषयावर चर्चा करणार आहोत, साधेपणा आणि त्यातून मिळणारा खरा आनंद. सर्वप्रथम आपण आपल्या आराध्य दैवतांना नमन करूया. श्री स्वामी समर्थ, भगवान महादेव, माता लक्ष्मी आणि त्या सर्व दैवी शक्तींना ज्या आपल्या जीवनाचा मार्ग उजळवतात, अडथळे दूर करतात आणि आपल्या कष्टांना फळ देतात. साधेपणाचा सुगंध बाटलीत ठेवून त्याचा अर्क वाटण्यातच जीवनाचा खरा आनंद आहे. जीवन हे सुगंधी फुलासारखं असावं. सुगंध स्वतःपुरता मर्यादित न ठेवता इतरांनाही आनंद देणारं. आपण कितीही मोठे झालो, कितीही यशस्वी झालो, तरीही साधेपणा हीच खरी संपत्ती आहे. कारण जिथे साधेपणा असतो तिथेच खरा आनंद, समाधान आणि ईश्वरी कृपा असते. साधेपणा म्हणजे काय? साधेपणा म्हणजे निसर्गासारखी सहजता, जी गगनाला गवसणी घालते पण आपल्या पायांना जमिनीवर ठेवते. जसं एखादं फूल झाडाला सोडूनही सुगंध देत राहतं, तसंच आपणही आपली विनम्रता आणि प्रेम सगळ्यांसोबत वाटली पाहिजे. भगवंतांचं जीवन आणि साधेपणा. भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र, श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनाचा अभ्यास केला तर आपण पाहतो, साधेपणा, निस्वार्थता आणि कर्तव्यभावना हाच त्यांचा संदेश होता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, योग कर्मसु कौशलम, म्हणजेच कर्मात निपुणता साधणे हा खरा योग आहे. श्रीकृष्णांनी श्रीमंत राजमहाल सोडून गोकुळातील साध्या गवळ्यांमध्ये आपले बालपण घालवले, तेव्हा त्यांना कोणताही अहंकार नव्हता. त्यांच्या जीवनात साधेपणा होता, पण त्या साधेपणातही एक दिव्य तेज होता. साधेपणा आणि आनंदाचं नातं. जिथे साधेपणा असतो तिथेच आनंद असतो. मोठ्या दिखाव्याने नाही, तर साधेपणानेच आपलं जीवन सुगंधित करता येतं. जसं एक छोटीशी उदबत्ती संपूर्ण घरभर सुगंध पसरवते, तसं आपल्या साध्या आणि निर्मळ जीवनातून दुसऱ्यांना प्रेरणा देता येते, प्रकाश देता येतो. तर मग जीवनाचा आनंद नेमका कुठे आहे? दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यात, निरपेक्ष प्रेम करण्यात, कुणाला निराशेतून उभं करण्यासाठी दिलेल्या एका शब्दात आणि आपल्या साधेपणातून इतरांना सुख देण्यात. योग, साधना आणि अध्यात्म. जेव्हा मन साधेपणाच्या मार्गावर जातं, तेव्हा तो मार्ग आपल्याला ईश्वराकडे घेऊन जातो. साधना आणि साधेपणा यांचा गूढ संबंध आहे. महर्षी पतंजली यांनी सांगितलं आहे की चित्तवृत्ती निरोध, म्हणजेच जेव्हा आपलं मन स्थिर होतं तेव्हा आपण आध्यात्मिक उन्नतीकडे जाऊ शकतो. साधेपणा केवळ राहणीमानात नाही, तो मनाच्या स्थिरतेतही असतो. जीवन एक तपश्चर्या आहे. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणजेच जो दुसऱ्याच्या दुःखात त्याला आधार देतो तोच खरा साधू आहे.
आणि देव अशाच लोकांमध्ये असतो. म्हणूनच आयुष्य फुलवा, सुगंध पसरवा, प्रेम वाटा आणि समाधानाने जगा. कारण साधेपणातच साक्षात भगवंत आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे हा सकारात्मक विचार अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. नेहमी लक्षात ठेवा, मोठ्या यशात नसतो खरा आनंद, तो तर आपली माणसं, आपलं कुटुंब, आपले मित्र यांच्यासोबत दिलखुलास गप्पा मारण्यात असतो. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायी विचारासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.